नमस्कार, किमंतू लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आडनावांचा इतिहास या मालिकेतील आजचा आपला 42वा भाग. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत गोवर्धन ब्राह्मण जातीची 44 गोत्रे आणि 131 आडनावे. नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ गोवर्धन ब्राह्मण जातीचा इतिहास सांगणारा व्हिडिओ नाही आहे. फक्त गोत्र आणि त्याच्या अंतर्गत कोणती आडनावं येतात त्याची माहिती देणारा व्हिडिओ आहे. त्यामुळे इतर जे काही आपले प्रश्न असतील ते आपण या व्हिडिओ पुरते बाजूला ठेवूयात आणि पुढची जेव्हा आपली मालिका येईल त्यावेळेला आपण गोवर्धन ब्राह्मण जातीचा इतिहास पद्धतशीरपणे आणि विस्तृतपणे समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहत आहात किमंतू लाईव्ह यूट्यूब चॅनल. गोत्र क्रमांक 1 श्रीवत्स. यामध्ये आडनावं येतात आवटे, आवारे, वडागेकर, कांदेकर, कुलकर्णी, नाटोलीकर, चिखलीकर, मिरासदार, कौलापूरकर आणि हुंडावळे. गोत्र क्रमांक 2 अत्री. यामध्ये आडनावं येतात गिजरे, भोक्रमे, जोशी, नावलीकर आणि कौरसकर. गोत्र क्रमांक 3 अंगिरस. याच्यामध्ये कोणतंही आडनाव मला आढळून आलं नाही, त्यामुळे आपण यामध्ये टाकलेलं नाहीये. जर आपल्या कोणा मित्रांना माहीत असेल तर आपण खाली प्रतिक्रियेमध्ये लिहू शकता. ते आपण जेव्हा पुढचा व्हिडिओ बनवू गोवर्धन ब्राह्मण जातीचा इतिहास, त्यावेळेला ती आडनावं त्याच्यामध्ये आपल्याला सम्मिलित करता येते. गोत्र क्रमांक 4 औपनेव्य. यामध्ये एकच आडनाव आढळून येतं, ते म्हणजे भूक्रमे. गोत्र क्रमांक 5 उपमन्यू. यामध्ये नाईक आणि जोशी ही दोन आडनावं आढळून आलेली आहेत. गोत्र क्रमांक 6 कपी. याच्यामध्ये पण खात्रीलायक कोणतंही आडनाव सापडलं नाही, त्यामुळे इथे आपण तो आडनावांचा सेक्शन आहे तो रिकामाच ठेवलेला आहे. गोत्र क्रमांक 7 कात्यायन. यामध्ये तिवारी हे एकच आडनाव आढळून आलेलं आहे. गोत्र क्रमांक 8 कामाकायन. याच्यामध्ये पण कोणतंही आडनाव आढळून आलेलं नाही आहे. गोत्र क्रमांक 9 पेरलेकर, दास्ताने, पोफळे, प्रभुणे, आवले, बावचीकर, कापसे, भालके, कुलकर्णी, निर्मळे, शूळ, महाजन, कोटाळकर, मंडावले, पाटील, मुरळे, पाठक, मुळे, रत्नपारखी, तोंडुलकर आणि खिरापते ही आडनावं आपल्याला काश्यप गोत्रामध्ये आढळून येतात.
गोत्र क्रमांक 10 कामाक्ष, यामध्ये व्यवहारे आणि कुलकर्णी ही दोन आडनावं आपल्याला दिसून येतात. गोत्र क्रमांक 11 कृष्णात्रेय, यामध्ये देखील कोणतंही आडनाव आपल्याला सापडलं नाही. जर कोणा मित्रांना माहीत असेल तर त्यांनी खाली कमेंटमध्ये कळवावं. गोत्र क्रमांक 12 कौंडिन्य, याच्यामध्ये दीक्षित, नाईक, चापेले, समर्थ आणि पाटील ही आडनावं आढळून येतात. गोत्र क्रमांक 13 कौशिक, याच्यामध्ये आलाटे, गंडमाळे, कुर्लेकर, नाचणे, व्यवहारे, कुलकर्णी, निलाखे, कोकिळ, डास, डेकाळे आणि पिंगळे ही आडनावं आढळून येतात. आता डास हे खरोखर आडनाव आहे का, का डास आहे का त्याच्याऐवजी डास त्याचं प्रोनाऊन्सिएशन होतं, कोणाला माहीत असेल तर आपण कळवू शकता. पुढचं गोत्र आहे गोत्र क्रमांक 14 गार्ग्य, याच्यामध्ये देखील कोणतेही आडनाव आपल्याला आढळलेलं नाहीये. गोत्र क्रमांक 15 गालव, यामध्ये पाठक आडनाव आढळून येतं. गोत्र क्रमांक 16 गौतम, यामध्ये धर्माधिकारी हे आडनाव आढळलेलं आहे. गोत्र क्रमांक 17 चंद्रात्रेय, यामध्ये देखील कोणतेही आडनाव आढळलेलं नाहीये. गोत्र क्रमांक 18 जामदग्न्य, यामध्ये रोंगे हे आडनाव आढळून येतं. गोत्र क्रमांक 19 दुर्वास, यामध्ये कुलकर्णी आणि महाजन ही दोन आडनावं आहेत. गोत्र क्रमांक 20 बिवल पराशर, याच्यामध्ये बिवलकर हे आडनाव आढळून येतं. गोत्र क्रमांक 21 भार्गव, यामध्ये दिनकर, आवटे, वडाळकर, विंचूरकर, वैद्य, कुलकर्णी, जोशी, संत, पांडे आणि पांचाळे ही आडनावं आढळून येतात. गोत्र क्रमांक 22 भारद्वाज, यामध्ये गयावळ, गरगरे, प्रभाकर, लवाटे, ऋषी, गुणभरीत, बडवे, देसाई, काकडे, वादापूरकर, घोडके, वैद्य, व्यवहारे, कुलकर्णी, गुणभरीत, देसाई, शिरमकर, कुवर, मरवी, शेटे, सदावर्ते, कोरडे, टापरे, कोळसुने, डांगे, साखरे, सांबरे, तांबेकर, रत्नाकर, सुपनेकर आणि दरेकर एवढी आडनावं आढळून आलेली आहेत. गोत्र क्रमांक 23 मांडव्य, याच्यामध्ये कुलकर्णी आडनाव आहे. त्यानंतर पुढची जी काही गोत्र आहेत, गोत्र क्रमांक 24 मूक, याच्यामध्ये कोणतंही आडनाव आढळून आलेलं नाही. गोत्र क्रमांक 25 मुदगल किंवा मुदल, याच्यामध्ये देखील कोणतंही आडनाव नाही आहे. गोत्र क्रमांक 26 मैत्र, यामध्ये देखील कोणतेही खात्रीलायक आडनाव सापडलं नाही. गोत्र क्रमांक 27 मौन, मौन हे पण एक वेगळंच गोत्र आहे, दुसऱ्या कुठे आढळून आलेलं नाही. गोत्राचं नावच दुसरीकडे कुठे सापडत नाही त्या, आणि याच्यात आडनाव देखील कुठलं आढळून आलेलं नाही. गोत्र क्रमांक 28 रथितर, यात देखील कोणतेही आडनाव आपल्याला आढळलेलं नाही आहे.
गोत्र क्रमांक 29 लोहित, यामध्ये मात्र भट, भाडगे, वेखंडे, कुलकर्णी, जोशी आणि माडगे ही आडनावं आढळून येतात. गोत्र क्रमांक 30 वत्स, यामध्ये व्यवहारे आणि जोशी ही आडनावं आढळतात. गोत्र क्रमांक 31 वामरथ्य, यामध्ये आवटे आणि खडकतकर ही आडनावं दिसून येतात. गोत्र क्रमांक 22 वसिष्ठ, यामध्ये आगिने, आवारे, देव, घवी, घेवारे, जोशी, केनी, पालये आणि खरे ही आडनावं आढळलेली आहेत. गोत्र क्रमांक 33 वालखिल्य, याच्यामध्ये देखील कोणतेही आडनाव नाही. गोत्र क्रमांक 34 विश्वामित्र, यामध्ये जोशी हे आडनाव आढळून आलेलं आहे. गोत्र क्रमांक 35 वाथुल, यामध्ये देखील कोणतंही आडनाव आढळलेलं नाही. गोत्र क्रमांक 36 आगिने, आवारे, काठळे, घवी, विधात, कुलकर्णी, डांगे आणि सोनवणे ही आडनावं यात आढळतात. गोत्र क्रमांक 37 वैश्य, कोणतंही आडनाव नाही. गोत्र क्रमांक 38 शालंकायन, याच्यामध्ये लकडे हे आडनाव आढळून आलेलं आहे. गोत्र क्रमांक 39 शालवत, याच्यामध्ये कोणती आडनावं येतात ते माहीत नाही, सापडलेली नाहीत आडनावं आपल्याला. गोत्र क्रमांक 40 शांडिल्य, यामध्ये बावचीकर, व्यवहारे, कुलकर्णी, जोशी, नेरवाडीकर, मंडलिक, पंडित आणि पानसरे ही आडनावं आढळतात. गोत्र क्रमांक 41 शठ, याच्यामध्ये देखील कोणतेही खात्रीलायक आडनाव सापडलेलं नाहीये. गोत्र क्रमांक 42 सांख्यायन, यामध्ये पाठक हे आडनाव फक्त आपल्याला आढळलेलं आहे. गोत्र क्रमांक 43 हरितस, यामध्ये देखील सराफ हे एकच आडनाव आहे. आणि याच्या व्यतिरिक्त काही जी आडनावं आहेत ती काही आडनावं नेमकी कोणत्या गोत्रामध्ये येतात हेच कळत नाही. अशी जी आडनावं असतात जी कोणत्या गोत्रामध्ये येतात कळत नाही, त्यांना विवादित गोत्र म्हणण्याचा प्रथा आहे. जेव्हा आपण गोत्र आणि कुळांचा अभ्यास करतो त्यावेळेला, तर ही जी आडनावं आहेत ज्यांची गोत्रच सापडत नाहीयेत ती आडनावं खालीलप्रमाणे आहेत, ज्यांची गोत्र सापडत नाहीयेत किंवा विवादित आहेत, कोणती गोत्र आहेत खरं माहीत नाहीये, अशी जी आडनावं आहेत ती आहेत गवाले, दुर्वास, प्रयाग, लवाटे, फाटक, लोकेश, देवते, गोसावी, गोंदले, धाते, भगाड, नगरकर, भालेराव, नायक, देवते, नारळे, मटवी, झाडे, टकले, पाटणकर, खर, खताळ, खोत, साठे, पिंपळे आणि दास. आता ही जी आडनावं आहेत ही आडनावांची खरोखर गोत्र सापडत नाहीत असं नाही. काही ठिकाणी काही आडनावांची लोक काही गोत्र सांगतात स्वतःचं, पण ते गोत्र सिद्ध करता येत नाही. बऱ्याच लोकांचं गोत्र सिद्ध करता येतं, पण एकच साठे आडनाव आहे आपल्या याच्यामध्ये गोवर्धन ब्राह्मण जातीमध्ये, आणि साठे आडनाव असं एका व्यक्तीचं गोत्र सापडतं आणि दुसऱ्या कुटुंबाचं गोत्र सापडत नाही. अशा काही विवादित गोष्टी आहेत, या सगळ्या आडनावांशी जोडलेल्या आहेत, त्याच्या आता आपण चर्चा नाही करणार आहोत कारण तो मोठा व्हिडिओ होईल.
त्याचबरोबर हा आपला असा पहिला व्हिडिओ आतापर्यंत आपण कुळ आणि गोत्रांचा व्हिडिओ बनवला, त्यामध्ये की पुष्कळ गोत्र अशी आहेत की ज्याची काही आडनावं आपल्याला खात्रीलायकरित्या सापडलेली नाहीयेत. याचा अर्थ ती नसणार आहेत असं नाही, असू शकतील, ती असणार कुठे नाही कुठेतरी, पण त्याचा तेवढा अभ्यास होणं गरजेचं आहे. किंवा जर एखाद्या गोत्राचं आडनाव सापडतच नसेल किंवा सर्व अभ्यास केला आपण महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या असं लक्षात आलं की एक गोत्र आहे, उदाहरणार्थ गोत्र क्रमांक 41 शट हे गोत्र आहे आपण म्हणलं, हे दैवज्ञ ब्राह्मण कुळामध्ये कोणाचंच गोत्र नाहीये जातीमध्ये, असं जर आढळून आलं किंवा विवादित गोत्र आढळून आलं तर हे गोत्राचं नाव कमी केलं पाहिजे या यादीमधून. तर हा थोडासा संशोधनाचा विषय झाला, अभ्यासाचा विषय झाला. त्याच्यावर कोणीतरी पुढाकार घेणं गरजेचं आहे, पूर्ण वेळ काम करणं गरजेचं आहे. एखाद्या विद्यापीठाने किंवा ज्ञाती संस्थेने जे आहे तिने थोडासा पुढाकार घेतला पाहिजे. सर्वात जास्त गोत्रांबद्दलचा जो गोंधळ आहे ब्राह्मण जातीमध्ये तो इथेच आहे, गोवर्धन ब्राह्मण जातीमध्ये. कारण कितीतरी गोत्रांची संख्या आपल्याला 43 दिसते, विवादित गोत्र पकडले तर 44 होईल, परंतु कितीतरी गोत्र अशी आहेत की ज्याच्यामध्ये आडनावच नाही, किंवा तुम्ही ते कोणी सांगितलं आडनाव, असं होत नाही की तुम्ही मला उद्या फोन कराल आणि सांगाल की सर हे माझं गोत्र आहे, तुम्ही नाही म्हणता पण माझं तर गोत्र शट आहे, तुम्ही आमचं आडनाव त्याच्यामध्ये टाकलंच नाही. समोरचा माणूस म्हणतो म्हणून लगेच ते आडनाव त्याच्यामध्ये टाकता येत नाही, ते थोडं त्याची कौटुंबिक पार्श्वभूमी तपासावी लागते. तो अभ्यास कोणीतरी गोवर्धन ब्राह्मण जातीबद्दल करणं फार गरजेचं आहे. नाहीतर इथे काय आहे की आजही काय फार गोंधळाची परिस्थिती आहे. गोत्रांची नावं फार आहेत, काही काही गोत्रांमध्ये आडनावच नाही आहेत. पुष्कळ आडनावं अशी आहेत की ज्यांची गोत्रच नाही आहेत, म्हणजे गोत्र रिकामी आहेत आडनावं नाहीत म्हणून, आणि आडनावं रिकामी आहेत गोत्र नाहीत म्हणून, अशी परिस्थिती दोन्ही बाजूने इथे आहे, गोंधळाची परिस्थिती. त्याच्यावर कोणीतरी या अधिकारी व्यक्तीने, की कोणी व्यक्ती असेल अधिकारी गोत्र ठरवणारी किंवा गोत्र कमी जास्त करणारी एखाद्या नातीतली, किंवा आडनावांना गोत्र नेमून देणारी कोणी अधिकारी व्यक्ती असेल जिला धार्मिक अधिकार असेल किंवा ज्ञातीचा अधिकार असेल, त्या व्यक्तीने थोडं इथे लक्ष घालणं गरजेचं आहे. आता ही जी 131 आडनाव आहे, ती 131 आडनावं एकदा मी वाचून दाखवतो आपल्या माहितीसाठी. एकत्र आडनावं वाचली तर आपल्याला थोडं काय होतं की आता आपण वेगळ्या वेगळ्या गोत्राच्या अंतर्गत ती आडनावं वाचली, त्यामुळे पटकन आपल्याला कल्पना येत नाही. तर मला सापडलेली 131 आडनाव आहेत, कदाचित ही 31,000 आडनावं पण असू शकतील. तर जर आपल्याला या 131 आडनावांच्या व्यतिरिक्त अजून एखादं आडनाव माहीत असेल गोवर्धन ब्राह्मण जातीचं, तर ते आपण खाली कमेंटमध्ये लिहावं. तिचं गोत्र माहीत असेल तर अवश्य कळवावं, ती तर अजून उपलब्ध माहिती होईल आपल्याला, उपयुक्त माहिती होईल पुढच्या संशोधनासाठी. चला तर मग आपण आडनावांना एक एक आडनाव आपण वाचून पाहूयात आणि आडनावांची नावं, 131 आडनावांची नावं समजून घेऊयात. पहिलं जे आडनाव आहे ते म्हणजे दास, त्यानंतर पेरलेकर, रोंगे, आगिने, गयावळ, दास्ताने, पोपळे, आलाटे, गरगरे, दिनकर, प्रभाकर, लकडे, आवटे, गवाले, दीक्षित, प्रभुणे, आवले, गंडमाळे, दुर्वास, प्रयाग, आवारे, गिजरे, देव, फाटक, लोकेश, ऋषी, गुणभरीत, देवते, बडवे, वडागेकर, गोसावी, देसाई, बावचीकर, वडाळकर, काकडे, गोंदले, धर्माधिकारी, बिवलकर, वादापूरकर, काठळे, धवी, धाते, भगाड, विधात, कापसे, घेवारे, नगरकर, भट, विंचूरकर, कांदेकर, घोडके, नाईक, भाडगे, वेखंडे, कुर्लेकर, नाचणे, भालके, वैद्य, कुलकर्णी, चापेले, नाटोलीकर, भालेराव, व्यवहारे, चिखलीकर, नायक, भुक्रमे, जोशी, नारळे, नावलीकर, मटवी, शिरंबकर, कुवर, निर्मळे, मरवी, शूळ, केनी, झाडे, निलाखे, महाजन, शेटे, कोकिळ, नेरवाडीकर, मंडलिक, सदावर्ते, कोटाळकर, टकले, मंडावले, समर्थ, कोरडे, टापरे, पंडित, माडगे, सराफ, कोळसुने, डास, पाटणकर, मिरासदार, संत, कौरसकर, डांगे, पाटील, मुरळे, साखरे, कौलापूरकर, डेकाळे, पाठक, मुळे, साठेखर, ढवळे, पानसरे, रत्नपारखी, सांबरे, खडकतकर, तांबेकर, पालये, रत्नाकर, सुपनेकर, खताळ, तिवारी, पांडे, सोनवणे, खरे, तोंडुलकर, पांचाळे, हुंडावळे, खिरापते, पिंगळे, खोत, दरेकर आणि पिंपळे. आता ही जी काही आडनावं आपण पाहिली, या आडनावांमध्ये पण आपल्याला एक गोष्ट सहज लक्षात येते की यातली भरपूर आडनावं अशी आहेत जी वरती आपण जी गोत्र आणि त्यांच्या अंतर्गत येणाऱ्या आडनावांची यादी वाचली त्याच्यामध्ये आलेलीच नाही. पण जेव्हा गोवर्धन ब्राह्मण जातीची आडनावं आपण शोधायला जातो तेव्हा कुठे नाही कुठेतरी ही आडनावं गोवर्धन ब्राह्मण जातीशी निगडीत असल्याचं आपल्याला आढळून येतं किंवा सांगितलं जातं. आहेत का नाहीत हे ते आडनाव आपल्याला त्या ज्ञातीमध्ये गेल्यानंतरच कळेल किंवा कोणीतरी त्या ज्ञातीचा अभ्यास करणारी व्यक्तीच सांगू शकेल, जी अधिकारी व्यक्ती आहे त्याच्यामध्ये. परंतु इथे पण काय आहे, थोडंसं आपल्याला शंका घ्यायला जागा होते की खरोखर आहेत का गोवर्धन ब्राह्मण जातीची आडनावं, आणि असतील तर मग ती कुठल्या गोत्राशी का जोडलेली नाहीत गोत्राच्या यादीमध्ये. आणि गोत्र पण काही काही असे आहेत की ज्यांना कुठलीच आडनावं नाहीत, असं कसं काय होऊ शकतं? एवढी आडनावं तर आपण 131 आडनावं, यातलीच काही काही आडनावं जी बिना गोत्रांची आहेत, मग गोत्रांची यादी तिकडे रिकामी का? ही आडनावं त्या गोत्रांची का नाहीत, का एकमेकांशी का जोडलेली नाही?
गोत्रांना आडनावं नाहीत आणि आडनावांना गोत्र नाहीत अशी परिस्थिती गोवर्धन ब्राह्मण जातीमध्ये का उपस्थित झालेली आहे याच्याबद्दल थोडा विचार होणं आणि संशोधन होणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे बरेचसे गैरसमज दूर व्हायला मदत होईल. आज आपण इथेच थांबूयात. नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आवर्जून कळवा. जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. या व्हिडिओच्या निमित्ताने जर आपण खरोखर किमंतु लाईव्ह चॅनेलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून अशा प्रकारचे अनेक माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला पाहता येतील. हे अशा प्रकारचे संशोधनपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते. जर आपल्याला आपल्या चॅनेलचा विषय आणि आशय आवडला असेल तर आपण कोणत्याही माध्यमातून जर आपल्या चॅनेलला मदत करू शकत असाल, देणगीच्या स्वरूपामध्ये, गुगल पेच्या माध्यमातून, यूट्यूब मेंबरशिपच्या माध्यमातून, सुपर थँक्सच्या माध्यमातून आपल्याला काही मदत करता येणं शक्य असेल तर आपल्याला अजून चांगले व्हिडिओ बनवता येणं शक्य होईल. इतिहासाचं हे असंच वस्तुनिष्ठ मूल्यमापन, चिकित्सक विश्लेषण आणि तर्कशुद्ध विवेचन ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतु लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जगदंब.